साधारणतः 2021 ते 22च्या वेळेस रीलचा, इंस्टाग्रामचा खूप जास्त क्रेज वाढलेला होता आणि त्याच वेळेस एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि तो म्हणजे एक सुंदर अशी दिसणारी महिला होती आणि खाली कॅप्शनमध्ये सरपंच असं नाव टाकलेलं होतं. त्यामुळे एवढी सुंदर दिसणारी महिला सरपंच आहे, त्यामुळे लोकांना खूप उत्सुकता वाढली की ही कोण आहे, कुठली आहे, काय करते. त्यामुळे तिची ID search केली, इंस्टाग्रामवरती तिचे फॉलोअर्स वगैरे अचानक वाढले आणि त्याच्यानंतर ती इतकी फेमस झाली ना, आणि त्यांच्या सौंदर्याला बघून, त्यांच्या पदवीला बघून लोकांनी खूप जास्त त्यांना फेमस केलं, जास्त फॉलोअर्स वाढले. आणि त्याच्यानंतर आता महिला दिनानिमित्त एक इंटरव्ह्यू घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही शब्द, काही विधान केले, त्याच्यावरून त्यांना खूप जास्त ट्रोल करण्यात येत आहे. मी ज्यांच्याविषयी बोलते ना त्या म्हणजे निर्मला नवले, निर्मला शुभम नवले. कारण त्यांचं त्यांच्या नवऱ्याशिवाय काही सगळ्या गोष्टी अधुऱ्या आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार. तर त्यांनी एक विधान केलं होतं त्या इंटरव्ह्यूमध्ये, जे इंटरव्ह्यू घेणारे आहेत त्यांनी त्यांना विचारलं होतं की त्यांनी जी आत्ताच एक गाडी घेतली तर ती गाडी कशी घेतली आणि कशा प्रकारचं असं नॉर्मल एक क्वेश्चन विचारला होता. त्याच्यावरती त्यांचं म्हणणं होतं की जे त्यांना पाहिजे असतं ना ते त्यांचे जे पतिदेव आहेत ते त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये घेऊनच देतात, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांनी त्यावेळेस एक विधान केलं की if I want it means I want it anyhow. तर ह्या विधानावरून खूप नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल करण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की आपली साधी सिंपल मराठी भाषा आहे तर तुम्ही मराठीमध्ये का नाही बोलत, जर इंग्रजी येत नाही तर असे इंग्रजीचे वाक्यामध्ये का घालायचे. आणि ह्या एका वाक्यावरून त्यांना पूर्ण इतकं ट्रोल करण्यात आलं की सौंदर्याच्या जोरावरती सरपंच झाले आहेत, बाकी काही करत नाहीत, एज्युकेशन महत्त्वाचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना बोलण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांना इतका ट्रोलिंगचा सामना करण्यात आला ना, त्याच्यावरून त्यांचं ते जे पदवी, त्यांनी जी गाडी घेतली होती किंवा त्यांची इंजिनियरची पदवी, त्यांच्या नवऱ्याने त्यांच्या बड्डेला त्यांना गाडी गिफ्ट केली होती आणि तीही गाडी रेंज रोव्हर गाडी गिफ्ट केलेली होती. आणि त्या गाडीची प्राईस सगळ्यांनाच माहीत आहे किती प्राईस, म्हणजे 1 करोड 2 करोडमध्ये गाडीची प्राईस जाते ते. आणि ती गाडी त्यांनी गिफ्ट केलेली होती. तर त्याच्याखाली इतक्या कमेंट खराब खराब होत्या की एका सरपंचाला एवढी पेमेंट असते तर अशा एक एक दोन दोन करोडच्या गाड्या घेतात, हे सगळे अशा ट्रोल त्यांना करत येत होता. आणि त्यांना म्हणत होते की तुम्ही सौंदर्याच्या जोरावरती नाही तर सौंदर्याच्या जोरावरती तुम्ही हे सगळ्या गोष्टी कमवता, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे कर्तृत्व काही झिरो आहे. आणि त्यांचं तुम्ही इंटरव्ह्यू बघितला असेल तर तुम्हाला समजेल, किंवा ब्लॉग्स बघितले असतील ना तरी तुम्हाला समजेल की त्याच्यामध्ये ना ते असे इंग्रजी शब्द त्यांचे खूप म्हणजे पूर्ण असं एक सेंटेन्स इंग्रजीमधूनच असतो आणि ते मे बी ट्राय करतात शिकण्याचा, इंग्रजी बोलण्याचा. आणि कोणी शिकत असेल तर ठीक आहे, पण एका शब्दावर मी कोणाला इतकं जरी ट्रोल करणं चुकीचं आहे. तुम्ही त्यांचं जे कर्तृत्व आहे जर ते कर्तृत्व झिरो असेल तर तुम्ही ट्रोल करू शकता. ॲज अ सरपंच ते बिलकुल पण काही काम करत नसेल तर तुम्हाला बोलण्याचा हक्क आहे, तुम्ही जनता आहात त्यामुळे तुम्ही बोलू शकता त्यांना. पण त्यांचं एक शब्द एक चुकलं म्हणून त्याच्यावरून इतकं ट्रोल करणं चुकीचं आहे. आणि लोकांचं म्हणणं होतं की जर तुम्हाला इंग्रजी येत नाही तर मग हे नाटकीपणा का करताय, मराठीमध्ये तुम्ही बोलू शकता ना. पण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि मराठी भाषेला तर आता तर अभिजात भाषेचा दर्जा पण भेटलेला आहे. पण जर तुम्ही इंटरव्ह्यूला गेला असाल ना तर तुम्हाला समजेल की खरंच इंग्रजी भाषा शिकणं किती इम्पॉर्टंट आहे. कारण तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर समजेल की त्या समोरचा माणूस आपल्याला आपल्याच महाराष्ट्रामध्ये राहून आपल्याला इंग्रजीमधून विचारतो. आपल्या बायोडाटामध्ये रेफरन्समध्ये इंग्रजी भाषा नसेल तरीही तो आपल्याला इंग्रजीमध्येच विचारतो. आणि माझ्यासोबत स्वतः झालेल्या गोष्टी आहेत की तुम्हाला फक्त इंग्रजी भाषा येत नाही म्हणून तुम्हाला रिजेक्ट करण्यात येत आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहून फक्त तुम्हाला इंग्रजी येत नाही आहे एका भाषेवरून तुम्हाला रिजेक्ट करण्यात येतं. ही खूप चुकीची गोष्ट आहे. पण इंटरव्ह्यूवाल्याला तुम्ही म्हणू शकत नाही की तुम्ही मराठीमधूनच विचारा, इंग्रजीमधून का विचारता, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहे तर तुम्ही मराठीच बोललं पाहिजे. ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे ना एक दडपण येतं की तुम्हाला शिकायलाच पाहिजे ती भाषा. त्यामुळे ते तुम्ही त्यांच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की भरपूर एक एक सेंटेन्स असतं ना ते इंग्रजीमधून असतं, पण ते बोलताना त्यांचा कॉन्फिडन्स लेवल एकदम झिरो असतो, तरी पण ते ट्राय करत असतात बोलायचं. कारण आपल्याला जास्त आता त्यांचं जे प्रोफेशन आहे तर सगळ्या गोष्टी सगळ्या भाषा यायलाच हव्या. हिंदी, मराठी आणि इंग्रजी ह्या तीन तरी भाषा यायलाच हव्या. आणि आपण स्वतःच इंग्रजी भाषेला इतका जास्त प्रतिसाद दिलेला आहे ना, त्यामुळे मराठीमधून बोलणं हे कुणाकुणाला ना खूप जास्त वेगळं वाटतं. आणि एवढ्या मोठमोठ्या कंपन्या आहेत ज्या जे मराठी लोक आहेत त्यांना अपॉर्च्युनिटी बिलकुल देत नाहीत, कारण एकच विषय असतो की त्यांना भाषा येत नाही. जर तुम्हाला ह्याच्या विरुद्ध आवाज उठवायचा असेल ना तर फक्त एका व्यक्तीला नाही तर पूर्ण त्या कंपन्यांच्या ओनरला पण बोलणं महत्त्वाचं आहे. आताच न्यूज आलेली आहे की एअरटेलचे जे मालिक आहेत त्यांचा जो स्टाफ आहे पूर्ण दुसऱ्या भाषेतला आहे आणि त्यांना मराठीमधून आपण एखादा क्वेश्चन विचारला तरी त्यांना ते सांगू वाटत नाही. त्यांना ते डायरेक्ट म्हणतात की तुम्ही काय आम्हाला इथं मराठी शिकवायला येता का? म्हणजे आपणच आपल्या भाषेचा मान खूप कमी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की भाषा ही फक्त आपलं म्हणणं समोरच्यापर्यंत कन्वे करण्याचं एक साधन आहे. पण महाराष्ट्रामध्ये बहुतांश म्हणजे 70-80% जो पब्लिक आहे ना तो मराठी वर्गच आहे. तरी पण बाहेरचे लोक जे 20-30% आपल्याच महाराष्ट्रामध्ये येऊन आपलंच भाषेचा इतका अपमान करतायत ना, हे खूप चुकीचं आहे. आणि एक नॉर्मल लोक जे आहेत ना, जे ग्रॅज्युएशन झालेले आहेत त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व समजते की बाबा इंग्रजी शिकणं किती महत्त्वाचं असतं, कारण तेच शिकलं नाही ना तर आपल्याला लोक इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा जाऊ आतमध्ये एंट्री पण करू देत नाहीत. पण हे खूप जास्त चुकीचं आहे. तर आपण एका व्यक्तीला ट्रोल करण्यापेक्षा पूर्ण सिस्टीमला प्रश्न विचारणं खूप महत्त्वाचं आहे. तर एखाद्याला ट्रोल तिथपर्यंत करावं की जिथपर्यंत ते अब्युजिंग वाटणार नाही. त्यामुळे ट्रोल करताना त्यांच्या कर्तृत्वावरती आपण त्यांना बोलू शकतो, कारण तो आपला अधिकार आहे ॲज अ पब्लिक. पण त्यांना एक सौंदर्यावरून किंवा त्यांचं जे भाषा आहे त्याच्यावरून बोलणं चुकीचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.